नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
सन्माननीय सदस्य राजेशजी पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज 3 दिवसापासून मी या ठिकाणी बोलण्याची संधी मिळावी म्हणून वाट पाहत आहे. ही वस्तुस्थिती आहे की पहिल्या टर्मच्या आमदाराला 3-3 दिवस थांबून सुद्धा शेवटी 2 किंवा 2.5 मिनिटाच्या वर बोलता येत नाही आणि हीच व्यथा माझे सहकारी मित्र सन्माननीय आमदार श्री चेतन तुपे साहेबांनी व्यक्त केली की पहिल्या टर्ममध्ये जरी बोलायची संधी मिळाली नाही अधिक वेळ तरी सुद्धा पुन्हा मी निवडून येईल आणि तेव्हा मला एक तास तुम्ही द्याल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अध्यक्ष महोदय, मलाही आत्मविश्वास आहे की माझ्या नायगाव मतदारसंघातील मतदार बंधू भगिनी पुन्हा मला या सभागृहात निश्चितच पाठवतील आणि त्यांचा आवाज या सभागृहामध्ये पुन्हा या ठिकाणी मला मांडता येईल. आणि आपल्याला देखील मी अध्यक्ष महोदय विनंती करतो की आपण प्रत्येक सदस्याला जसे 10 मिनिट देतात ते 10 मिनिट आणि आपल्या विशेष कोट्यातून किंवा आमचे भाऊकी सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विशेष कोट्यातले 10 मिनिट असे 10 आणि 10 मिळून 20 मिनिट आपण मला बोलण्याची संधी द्यावी अशी मी विशेष विनंती आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, सर्वात पहिलं मी महायुती सरकारचे मनस्वी आभार व्यक्त करतो की या ठिकाणी अशा सर्वांगीण विकासाचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला, ज्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी ज्या अनेक योजना असतील आणि विशेष करून राज्यामध्ये आज जी सर्वात मोठी ज्या विषयाबद्दल चर्चा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
बोला.
विशेष करून जर तुम्ही बघितला अध्यक्ष महोदय तर विरोधी पक्षातील सदस्यांनी फिरून फिरून एकच याच विषयावर या ठिकाणी आपलं मत व्यक्त केले, कारण का आता त्यांना धास्ती ज्याला म्हणता येईल किंवा आमच्या भाषेमध्ये धसकी त्यांना बसलेली आहे की अशा कल्याणकारी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय चित्र असेल. विशेष करून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ही योजना लाडली बहीण योजना ही कशी फ्लॉप होईल, ही कशी यशस्वी होणार नाही असं ते प्रयत्न करत आहेत, देव पाण्यामध्ये ठेवून बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला या ठिकाणी आठवण करून द्यायची आपल्या माध्यमातून राज्यातील जनतेला की मागे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना चांगली संधी होती, परंतु त्यावेळेसचे जे सरकारचे प्रमुख होते त्यांनी मात्र माझी कुटुंब माझी जबाबदारी हाच एकमेव अभिनव उपक्रम त्या ठिकाणी राबवला आणि ज्यामुळे त्यांना राज्याच्या जनतेच्या हिताचे कुठलेही अभिनव उपक्रम त्या ठिकाणी त्यांना राबवता आले नाही. परंतु अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अभूतपूर्व असं विकासाची कामे चालू आहेत आणि भरभरून या ठिकाणी महायुती सरकारने आम्हाला सगळ्यांना दिलंय. परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की जे देतात त्यांच्याकडूनच अपेक्षा असते. माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 40 ते 50 वर्षापासून विकास नावाचा कुठलाही विषय त्या ठिकाणी नव्हता. विकास काय असतो हे लोकप्रतिनिधी तर विसरून गेलेच होते, परंतु जनताही विसरून गेली होती. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे चालू आहेत आणि म्हणूनच माझ्याकडून असेल, सरकारकडून असेल, माझ्या मतदारसंघातील जनतेसह राज्यातील जनतेला मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी थोडक्यामध्येच अजून काही विषय या ठिकाणी अजून काही मागण्या सरकारच्या समोर आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज 50% लोकसंख्या ही शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने भरपूर काही केलंय, परंतु अद्यापही शेतकऱ्यांसाठी सर्वात जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे शेतीतील पांदन रस्ते. सध्या पांदन रस्त्यासाठी केवळ मातोश्री पांदन रस्ता योजना आहे जी की MRGSच्या माध्यमातून जोडली गेली आहे. पण आपल्याला सुद्धा कल्पना आहे की आता MRGS साठी लेबर मिळत नाहीत आणि म्हणून या योजना असून सुद्धा पांदन रस्त्याचे काम होत नाहीत. म्हणून मी राज्य सरकारला विनंती करतो की सर्व पांदन रस्त्याला या ठिकाणी आपण नंबर द्यावेत आणि कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी राज्यातील सर्व पांदन रस्त्यांचे मजबूतीकरण करावे. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, आज ग्रामीण भागामध्ये अनेक सरकार इंग्रजी माध्यमाची शाळा निघाली, त्याची फी सुद्धा भरमसाठ आहे आणि त्यामुळे गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, मजुरांची मुले ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात. आणि आज सुद्धा 75 वर्षाच्या एवढ्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या अनेक ठिकाणी खोल्या नाही आहेत. आणि एका बाजूला आपण डिजिटल इंडिया म्हणून या ठिकाणी आपण म्हणतोय, पण ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये एक कम्प्युटर सुद्धा नाही, मैदान सुद्धा नाही. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेसाठी शासनाने, पुन्हा मी सांगतो, कालबद्ध कार्यक्रम अंतर्गत निधीची व्यवस्था करावी. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, शिक्षणाचा पाया हा अंगणवाडीच्या पासूनच सुरू होतो. आज माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अनेक अंगणवाड्या ह्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये किंवा भाड्याच्या इमारतीमध्ये किंवा ग्रामपंचायतीच्या अंगणामध्ये भरल्या जातात. त्यामुळे अंगणवाड्यासाठी सुद्धा भरीव असा निधी द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती की आता शेतकऱ्यांची शेती ही केवळ 1 किंवा 2 एकरवर आलेली आहे. आर्थिकदृष्ट्या शेतकरी अत्यंत खचून गेलेला आहे आणि तरी सुद्धा लग्न प्रसंगासारखे किंवा आरोग्याचे जे विषय असतात, एक जरी प्रसंग शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये हजर आला तर त्या ठिकाणी त्याचा फार मोठा आर्थिक फटका त्याला बसतो. लग्नामध्ये आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय, साधं या ठिकाणी गावामध्ये छोटा टेंट जरी उभा करायचा असेल तर साधारण 50 ते 60 हजार रुपये त्या ठिकाणी त्या लग्न करणाऱ्या कुटुंबाला त्या ठिकाणी भरावे लागतात. आणि एका गावामध्ये अध्यक्ष महोदय लग्नाचे आणि धार्मिक प्रसंग आपण जर गृहीत धरलात तर साधारण 50 कार्यक्रम जरी गृहीत धरला तर आपण जर राज्य शासनाच्या मार्फत आपण प्रत्येक गावामध्ये जर एक सभा मंडपाची उभारणी केली तर एका गावाचे एक बूथचं जरी एक गाव असेल तर एका गावाचे वर्षाकाठी 50 ते 60 लाख रुपये त्या गरीब शेतकऱ्यांचे वाचू शकतात. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो की तेलंगणा राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये भव्य असं एक सभामंडप या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून सर्व धार्मिक कार्यक्रम आणि लग्नासारखे कार्यक्रम या ठिकाणी शेतकऱ्यांना करता येतील. अध्यक्ष महोदय, माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये धर्माबाद हा सीमेलगत असलेला तालुका आहे आणि तो तालुका विकासापासून खूप वंचित आहे. आणि आमच्या नायगाव मतदारसंघामध्ये नव्हे तर मला वाटतं अनेक ठिकाणी प्रत्येक गावातून साधारणतः 100 मुले ही बाहेर नोकरीसाठी त्यांना जावं लागतं. म्हणून धर्माबाद तालुक्यामध्ये MIDC स्थापन करण्यात यावी, जेणेकरून धर्माबाद आणि उमरी तालुक्यातील युवकांना त्या ठिकाणी स्थानिक लेवललाच रोजगार मिळेल.
अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे अनेक सदस्यांनी या ठिकाणी मागणी केल्याप्रमाणे मतदारसंघामध्ये जे MSEBचे वायर असतात ते खूप वर्षापासून जे आहेत त्याच्यापासून धोका मोठ्या प्रमाणामध्ये पत्करतो, त्यामुळे हे सगळे वायर आणि झुकलेले वाकलेले जे पोल आहेत ते सुद्धा बसवण्यात यावे, त्यासाठी देखील निधी द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचा या ठिकाणी मुद्दा आहे की उमरी तालुका हा अर्धा तालुका नदीला लगत आहे आणि अर्धा तालुका हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी आपण नवीन उपसा जलसिंचन योजना गोदावरी नदीवर व्हावी यासाठी निधीचं प्रयोजन करा. आणि एक जाता जाता एक शेवटचा हा जरी अर्थसंकल्पाशी मुद्दा संबंधित नसेल तरी अध्यक्ष महोदय, ही बाब अत्यंत गंभीर आहे की सध्या विरोधी पक्ष या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच त्यांना यशस्वी होऊ देऊ नये, समाजामध्ये जातीय तेढ पसरू नये यासाठी मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मनेर वरलू, कोळी, OBC समाज या सगळ्या समाजाच्या ज्या काही समस्या आहेत त्या राज्य शासनाने या ठिकाणी लवकर सोडवावेत, जेणेकरून विरोधकांना ही संधी मिळणार नाही. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, मातंग समाजाची अनेक वर्षापासूनची एक रास्त अशी मागणी आहे की त्यांना जे आरक्षण आहे त्यामध्ये वर्गवारी करून अ ब क ड असं करावं, जेणेकरून मातंग समाजातील लोकांना, नागरिकांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आपण मला भरपूर पाहिजे तेवढा वेळ दिलात त्याबद्दल, बेल न वाजवता त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.